माध्यमातून अ, कारागृहाला काय जागा आहे, जागेचं पूर्ण विश्लेषण करणार आहेत. कोणी फॉर्म भरायचं, कोणी फॉर्म भरू नये, कुठे फॉर्म भरला पाहिजे, कसं काय, कारण जागा खूप कमी आहे आणि म्हणजे काय करू हे समजतच नाही. बघा ना, आता मी सुद्धा अ, जेव्हा हे नो- अ, काढलं, सगळं माहिती काढली, तर मी विचार करतो की मी तुम्हाला कुठे फॉर्म भरू असं रेकमेंड करू, मलाच समजत नाही. असं कन्फ्युजन झालेलं आहे. काय माहिती आहे का, टोटल हायेस्ट जागा बघा मुंबईला आहे. किती आहे? वन सेवन सिक्स, एकशे शहात्तर जागा हायेस्ट जागा आहे. आणि यंदा फक्त चारच अ, विभागामध्ये कारागृहाच्या जागा निघालेल्या आहेत. एक मुंबई विभाग आहे आपलं, पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे आणि नागपूर विभाग आहे. आणि त्यामध्ये पण हायेस्ट जागा दोनशेचा आकडा पण क्रॉस करत नाहीये. एनिवेज, मग आता मोठा प्रश्न पडलाय की सर, कारागृहाला फॉर्म भरायचं का? तर बघा, मी काय म्हणतो, एक संधी मिळते तर वेस्ट का घालवायचं? तुमचे किती रुपये जाणार आहेत? साडेतीनशे किंवा साडेचारशे, जास्तीत जास्त पाचशे रुपये जाते, बरोबर? परंतु एक संधी मिळते ना, काय माहिती जर तुमचं नशीब इथेच उजळलं तर. म्हणून एक संधी मिळते त्याचं सोनं करायचं. म्हणून फॉर्म प्रत्येकाने टाकायचं. आपल्या जागा नसल्या तरी फॉर्म प्रत्येकाने टाकायचं, कळलं? पण काय करायचं आणि कसं करायचं हे आता अ, मी चर्चा करतो. सध्या कोणीही कमेंट करू नका, मी रिप्लाय देणार नाही. आपण नंतर मग चर्चा करूया. चला, मुंबई कारागृह दक्षिण विभागाला सर्वाधिक जास्त जागा एकशे शहात्तर जागा आहेत. त्याच्यामध्ये ओपनला ब्याण्णव जागा देऊन ठेवलेल्या आहेत, एक बऱ्यापैकी जागा देऊन ठेवलेल्या आहेत. आणि जर तुम्ही अ, सगळीकडे जर विचार केला ना, या चार विभागात, चारच विभागात भरती आहे, तर चार विभागात ओपनलाच जे आहेत ना, एक पुणे अपवाद करता, पुणे अपवादात्मक आहे, बाकी सगळीकडे ओपनला चांगल्या जागा दिलेल्या आहेत. म्हणजे तुमचं कसं झालं माहितीये का, कारागृहाची भरती ही ओपन भरती झालेली आहे. जसं आपण आर्मीला कसं जातो, आर्मीला गेलं ज्याची निवड होईल तो, इकडे पण एक प्रकारे तसंच चाललेलं आहे असं आपल्याला बोलता येईल. कारण कास्टला एवढ्या जागा नाही आहेत, अलग लक्षात, दोन दोन, एक एक, तीन तीन, चार चार अशाच जागा आहेत. Let see कशा काय जागा आहेत आपण समजून घेऊया. तर मुंबईला आपण जर बघितलं तर एकूण एकशे शहात्तर जागा आहे, ओपनला ब्याण्णव जागा दिलेल्या आहेत. सर्वसाधारण कॅटेगरीचे जे लोक आहेत त्यांना चोपन्न आहेत. महिलांना मात्र चारही विभागात चांगल्या जागा आहेत, म्हणजे पन्नासच्या आसपास तरी जागा आहेत. ओके, म्हणून महिलांना एक चांगली संधी आहे. महिला कारागृह पोलीसमध्ये जास्तीत जास्त निवड अं, होऊ शकते. ओके, माजी सैनिकांना पण एक चांगली संधी दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जर आपण माजी सैनिक बघितले तर अ, पंचवीस क्रॉसच करताना दिसत आहेत. ओके, वीस क्रॉस करताना दिसत आहेत, पंचवीस नाही वीस क्रॉस करताना दिसत आहेत. Let see, अंशकालीनवर पण विशेष मेहरबान झालेली आहे कारागृह विभाग. म्हणजे काय माहितीये का तुम्हाला, एक प्रकारे सांगू, कारागृह विभाग जे आहे ना ते कोणावर मेहरबान झाले? सर्वात पहिले मेहरबान झालेले महिलांवर, दुसरं मेहरबान झालेले माजी सैनिकांवर आणि तिसरं मेहरबान अंशकालीनवर मेहरबान झालेले आहे. म्हणजे शिपाई आणि चालक या पदावर जर तुम्ही पाहाल तर अंशकालीनच्या एवढ्या जागा नाहीयेत, परंतु जर तुम्ही कारागृहाचं हे बघाल तर कारागृहाला अंशकालीनला भरभरून जागा दिलेल्या आहेत. म्हणजे भरभरून म्हणजे जिथे चार पाच जागा होत्या तिथे दहा प्लसच आहेत सगळीकडे. आलं का लक्षात? सो अंशकालीन जर तिकडे गेले नाहीत तर ती देखील जागा अराखीवला दिली जाते आणि त्याच्यातून तुमच्या सक्सेस व्हायच्या किंवा यशस्वी व्हायचे जे चान्सेस आहेत ते वाढते. चलो, तर इकडे अंशकालीनला सतरा जागा दिलेल्या आहेत. कुठे? मुंबईला. प्रकल्पग्रस्त, होमगार्ड आणि खेळाडू यांना प्रत्येकी आठ जागा आहेत मुंबईला. आणि जर आठ जागा जर आपण पाहिलं म्हणजे ओव्हरऑल आठ जागा आहेत, त्याच्यामध्ये कास्टला जागात नाही किंवा असेल तर एखादच. आणि सगळ्या जे जागा आहेत त्या प्रकल्पग्रस्त, होमगार्ड आणि खेळाडूच्या अराखीवला देण्यात आलेल्या आहेत. समजते? असोत काही असोत, आपल्याला फॉर्म भरायचंच आहे, आपल्याला संधीचं सोनं करायचंय, आपल्या हातात फक्त प्रयत्न आहे तेवढं आपण शंभर टक्के द्यायचं, बस, बाकी काहीच नाही विचार करायचा. ठीक आहे. नेक्स्ट आहे सर्वात जास्त जागा पुणे कारागृह आहे, पश्चिम विभाग. पुण्याला एकूण एकशे तीस जागा आहेत. तसंच नागपूरला पण एकशे तीस जागा आहेत. नागपूर आणि पुणे मी दोघांना कंबाईन घेतो, दोघांना एकशे तीस तीस जागा आहेत. इथे ओपनला फक्त पाच जागा आहेत पुण्याला, पुण्याला ओपनला फक्त पाच जागा आहेत, त्या काय कामाच्या नाहीत. आणि नागपूरला जर ओपनला आपण पाहिलं तर चोवीस जागा आहेत. ओके, नेक्स्ट आहे पुणेला सर्वसाधारणला कॅटेगरी वाईज पस्तीस जागा दिलेल्या आहेत आणि नागपूरला सर्वसाधारण चाळीस जागा आहेत. महिलांना पुण्याला एकोणचाळीस जागा आहेत, तर महिलांना नागपूरला पण एकोणचाळीस जागा आहेत. म्हणजे महिलांनी पुणे कारागृह भरलं किंवा नागपूर कारागृह भरलं तरीही त्यांना बेस्टच आहे, दोन्ही ठिकाणी त्यांना एकोणचाळीस एकोणचाळीस जागा आहेत. माजी सैनिकांना जर आपण पाहिलं तर तिकडे पण पुण्याला पण सेम आणि नागपूर कारागृहाला पण सेम वीस वीस जागा देण्यात आलेल्या आहेत. माजी सैनिकांना खूप मोठी संधी आहे जेल पोलीस होण्याची. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगेन कोणी फॉर्म भरायचे, कुठे आणि कसे, तुम्ही फक्त टिकून राहा. ओके, आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या रिप्लायचे जे आपलं सॉरी प्रश्नांची उत्तर आहेत ते मी नंतर रिप्लाय करेन, डोंट वरी. अंशकालीन जर आपण पाहिलं तर पुणे कारागृहाला अंशकालीनला चौदा जागा दिलेल्या आहेत आणि नागपूर कारागृहाला तेरा जागा दिलेल्या आहेत. ह्या अंशकालीनची लोक एवढी येत नाहीत, अंशकालीन पदवीधर जे आहेत ना, हे काय प्रकार आहे हे मी नंतर तुम्हाला सांगेनच, ते येत नाहीत. त्यांची जी जागा आहे ना ती ओपनलाच मिळते, म्हणजेच ओपन भरतीच आहे एक प्रकारे समजा कारागृहाची. ठीक आहे. परत आपण प्रकल्प, खेळाडू आणि होमगार्ड जर पाहिले तर पुणे कारागृहाला सात जागा आहे प्रत्येकी आणि नागपूर कारागृहाला सहा जागा आहे प्रत्येकी. भूकंपला जर आपण पाहिलं, पुणे कारागृहाला एकच जागा आणि नागपूरला जागाच नाही. म्हणजे भूकंपाने फॉर्म भरायचं की नाही सर? भरायचं, सांगेन कसं. अनाथांना आहे ना सगळ्या ठिकाणी एकूण टोटल जी जागा आहे त्याच्या एक पर्सेंट दिलेले आहे. तर अनाथ जेवढे पण आहे आपले बहीण, आपले बंधू, त्यांनी बिंदास फॉर्म भरायचं, तुम्हाला एक पर्सेंट जागा टोटल ओव्हरऑल मिळते. चौथा आपला विभाग आहे नाशिक विभाग, नाशिक ग्रामीण विभाग. एकूण जागा आहे एकशे अठरा, ओपनला एकावन्न जागा आहे. सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये तीसच जागा आहेत. महिलांना परत सुवर्ण संधी सदतीस जागा आहे. माजी सैनिकांना अठरा जागा आहेत, अंशकालीनला अकरा जागा आहेत. प्रकल्पग्रस्त, होमगार्ड, खेळाडू यांना परत थोडीशी चांगली संधी आहे, सात जागा आहेत. भूकंपाला एक जागा आणि अनाथांना एक पर्सेंट. आता हा आपण ओव्हरऑल जागेचा विश्लेषण पाहिला एक सात मिनिटात, साडेसात मिनिटात, की बाबा अशा प्रकारे जागा आहे. ओके, मी कॅटेगरी वाईज जागा नाही घेतलेली कारण घेण्यासारखं आहेच नाही. ओबीसीला किती, आता तुमचंच बघा प्रश्न आहे सर, ईडब्ल्यू एस मेलला किती आहे, ओबीसीला किती आहे. मी तसं तुम्हाला जागेचं विश्लेषण आपल्या DEAR POLICE Telegram चॅनलला पाठवून देईन, ते तुम्ही बघाच आणि त्यानुसारच तुम्ही फॉर्म भरा. परंतु मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता समजा मी भूकंपग्रस्त आहे आणि मी, अ, नागपूरला भरायची इच्छा आहे माझी, पण नागपूरला माझी एकच सुद्धा जागा नाहीये, मी काय करू, फॉर्म भरू की नको भरू? आता जागाच नाही तर मी फॉर्म कशाला भरू, जाऊ दे, कारागृह जाऊ दे. असं कोणीही करणार नाही. तुम्हाला जागा आहेत, कुठल्या जागा आहेत? ओपनच्या जागा. तुम्हाला काय करावं लागेल, थोडीशी स्पर्धा राहील, त्याला आपल्याला फेस करायचं आहे. म्हणजे जिथे आपल्याकडे कुठेच काही नाही त्यापेक्षा जर आपण लढलो तर कळतं. बरेच लोक असे विचार करतील जागा नाही जाऊ दे सोडत, आणि नंतर माहीत पडलं कारागृहाला फॉर्मच पडले नाहीत आणि ज्यांनी फॉर्म भरला त्यांचं काम झालं. समजते का? माइंडसेट आहे, माइंडसेट. तुम्हाला आता इकडे फक्त काय करायचं माहिती आहे का, थोडीशी हा पॉवर दाखवायची. आलं का लक्षात? तुम्हाला पॉवर दाखवायची, तुम्हाला थोडीशी शक्ती दाखवायची आणि बिंदास फॉर्म भरायचा आहे, डेअरिंग बाज बनायचंय तुम्हाला. ओके, तसं पण पोलीस थोडासा डेअरिंग बाजच असलेला बरा, कारण मग तो सूट करतो. ओके, तर तुम्हाला बिंदास ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म भरायचा आहे आणि आपली लढत लढायची आहे. तुम्ही तुमच्या हातात फक्त प्रयत्न आहे, तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट द्या, नंतर जे होईल ते होईल. कळलं का? नाही तर असं व्हायला नको की सर मी फॉर्मच नाही भरला आणि नंतर मला माहित पडलं की सर चांगल्या जागा होत्या, म्हणजे मी भरलं असतं तर माझं काम झालं असतं, असं नको. नाशिक कारागृहाबद्दल बोललेलो आहे, तुम्ही नंतर सगळं चेक करा. ओके, नंतर लाईव्ह व्हिडिओ राहील, तुम्ही सगळं बघा.
आता ज्यांना कास्टला जागाच नाही कारागृहाला, त्यांनी मी फॉर्म भरत नाही असं करायचं नाही. तुम्ही काय करायचं, फॉर्म बिंदास ओपन कॅटेगरीमधून भरून द्यायचं, कळलं? किंवा मग तुमची जी काही कास्ट असेल ना त्या कास्ट वाईज भरायचं, समांतर आरक्षण नसल्याचं दाखवायचं. उदाहरणार्थ मी आता भूकंपग्रस्त आहे, भूकंपग्रस्ताला मला जागाच नाहीये, पण मी एस सी कास्टचा आहे, मग मी काय करणार, एस सी कास्टच्या सर्वसाधारणला फॉर्म भरणार. समजते? मी माझं समांतर आरक्षण दाखवणार नाही. आरक्षण दाखवणं ह्याचा अर्थ काय, मला ती सूट पाहिजे, आणि मी जर आरक्षणच दाखवणार नाही तर मला सूटची गरजच नाही. समजलं? म्हणून तुम्हाला कोणालाही समांतर आरक्षण दाखवायचं नाहीये. ज्यांची जागा नाही त्यांनी बिंदास त्यांच्या सर्वसाधारणमध्ये फॉर्म भरायचा आहे. आता तुम्हाला पण माहित आहे की ओपनमध्ये कोणी राहिला नाही, काही ठराविक लोक जर सोडले आपण तर, कळलं? म्हणून तुम्ही बिंदास आपल्या जागेला, कास्टच्या जागेला सर्वसाधारण फॉर्म भरू शकता. महिलांना सुवर्ण संधी आहे, माजी सैनिकांना सुवर्ण संधी आहे, अंशकालीनला सुवर्ण संधी आहे. ओके, तर ते लोक फॉर्म भरू शकतात. गुड नेम फॉर प्लॅन. ठीक आहे, चला ते आपण आता जर आपण हे केलं व्यवस्थित आपलं विश्लेषण तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मग काय करायचं, कुठे फॉर्म भरायचा ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, फॉर्म कुठे भरायचा व्यवस्थित समजून घ्यायचंय. आता इकडे बघा, मुंबईला एकशे शहात्तर जागा आहे आणि सर्वात कमी जागा नाशिक ग्रामीणला किती आहे, एकशे अठरा जागा आहेत. पुण्याला आणि नागपूरला एकशे तीस तीस जागा आहेत, बरोबर. आता तुम्ही म्हणणार सर मुंबईला जास्त जागा, मी मुंबईला जाऊ का? गरज नाही, किती जास्त जागा आहे, आलं का लक्षात? जास्त जागा नाहीये. म्हणून मी असं वैयक्तिकरित्या म्हणेन की तुम्ही ज्या विभागातले आहात ना त्या विभागातच फॉर्म भरा. आपल्याला एकच फॉर्म भरायचा आहे ना, मग त्या विभागात फॉर्म भरा. आलं का लक्षात? म्हणजे मी समजा नाशिक नगर किंवा त्या जळगाव या खानदेश या भागात राहतोय, तर मी काय करेन, नाशिक ग्रामीण कारागृहाला फॉर्म भरून टाकेन. मग मी एवढूशासाठी मुंबईला किंवा नागपूरला किंवा पुण्याला का जाऊ? म्हणजे मी स्वतःला वैयक्तिकरित्या त्रास का देऊ? मला तिकडे पण हंड्रेड पर्सेंट द्यायचं, इकडे पण हंड्रेड पर्सेंट द्यायचं. म्हणून आपण काय करायचंय, कारागृहाच्या बाबतीत आपल्याच विभागामध्ये फॉर्म भरायचा आहे. समजलं? नागपूरकर जे आहेत, विदर्भातला भाग, त्याने नागपूर कारागृहाला फॉर्म भरायचा आहे. पुण्यातले जे आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पोरांनी जास्तीत जास्त पुण्यालाच फॉर्म भरा. आणि तुम्हाला असं वाटतं की नाही रे बाबा पुण्याला जरा लई टफ राहते, लई कॉम्पिटिशन राहते, मग तर मुंबई येऊ शकतंय.
मुंबईला तुम्हाला जास्त जागा दिसत नाही आहेत कम्पेअर टू अदर. एकशे शहात्तर जागा आहेत आणि बाकीच्यांना एकशे तीस, एकशे तीस, एकशे अठरा अशा टोटल जागा आहेत आणि एकूण चारच ठिकाणी फॉर्म आहे. म्हणून एकशे शहात्तर जागा आहेत म्हणून मुंबईला जातो असं करू नका, त्यापेक्षा तुम्ही पुण्याला द्या, भारी काम होऊन जाईल. आलं का लक्षात? आणि जिथे जास्त जागा आहे ना तिकडे जास्त फॉर्म पण पडतात, तिकडे स्पर्धा पण वाढते, तिकडे सगळं घोळच होतोय, गोंधळच होतोय. त्यापेक्षा निवांत राहा, थोडीशी डेअरिंग दाखवा, थोडीशी हिंमत दाखवा आणि आपल्या ठिकाणी फॉर्म भरा. तुमचं शंभर टक्के काम होण्यासारखं आहे. मला वाटते कारागृहाबद्दल मी तुम्हाला एकदम स्पष्ट सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या. पहिलं तर तुम्हाला विश्लेषण करून दिलं, दुसरं तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुमच्या कास्टला जागा नाही तर तुम्ही काय करायचं, आणि तिसरं मी सांगितलेलं आहे की फॉर्म कुठे टाकायचं. आता फॉर्म कुठे टाकायचा याबद्दल आपल्याला जास्त सांगताच येणार नाहीये, कारण चारच ठिकाणी फॉर्म आहे. आलं लक्षात? आणि त्यामध्ये पण जास्त फरक नाही. ठीक आहे, चलो आता मी साडे तेरा मिनिटपर्यंत बोललो. इथून पुढे मी तुमच्याशी चर्चा करतो की काय आहे. मला फक्त कारागृहाचे प्रश्न विचारा तर मग आपल्याला मॅचिंग होऊन जाईल. तुम्ही दुसरं काहीतरी विचारू नका, दुसरं दुसऱ्या सेशनला आपण विचारू. सर कारागृहाला एस सी बी सी आणि सिटीला ओबीसी तून फॉर्म भरता येईल का? बघा आता हा जो O B C versus E S E B C हा जो वाद चाललेला आहे, म्हणजे जो एस सी बी सी मध्ये होता आणि त्याला आता ओबीसी मिळालेला आहे, कुण कुणबी आहे म्हणून, तर त्यांचा जो वाद आहे ना त्याच्याबद्दल मी माहिती काढतोय, कारण तो वाद पुढे जाऊन पेटणार आहे. बरीच लोक काय करतील, मी चला कुणबी आहे म्हणून कुणबीमध्ये ओबीसी म्हणून भरतो, काही लोक नाही नको जाऊ दे ओबीसीला स्पर्धा आहे, मी एस सी बी सी मध्येच राहतो, मग असं डिओल होईल. काही लोक एसबीसीची लोक ओबीसीला जातील, काही एसबीसीचे एसबीसी मध्ये राहतील, तर हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मी बघतो ह्याच्याबद्दल चर्चा करतो, कारण मी असं वैयक्तिकरित्या तुम्हाला काही सांगू शकत नाही इकडे, पण तरी मी असं सांगेन की जर तुम्हाला ओबीसी मिळत असेल तर तुम्ही ओबीसी मधून फॉर्म भरा. म्हणजे काय माहितीये का, तुम्ही ऑफिशियल होऊन जाताय. उद्या उठून तुमच्यावर कोणीही बोट उचलू शकत नाही, सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही. तुम्ही म्हणणार मला बाबा माझं कुणबी आहे, माझं मी पहिले एस सी बी सी मध्ये येत होता, आता कुणबीमुळे मी ओबीसी मध्ये आलोय, मी ओबीसी मध्ये फॉर्म भरला, ओबीसी मध्ये माझी निवड झाली, कोणीही तुम्हाला काढू शकत नाही. कारण तुम्ही तुम्ही काय केलेलं आहे, कायद्याला किंवा जे काय आपलं सूचना आहे त्याला पालन केलेलं आहे आणि तुम्ही आता एस सी बी सी मध्ये आहात, तुम्हाला ओबीसी मिळते, परंतु तुम्ही ओबीसीला जास्त स्पर्धा असू शकेल या भीतीने परत एस सी बी सी मध्येच फॉर्म भरताय. उद्या उठून तुम्हाला ते बाद करू शकतात, कारण तुम्ही चुकीचं केलेलं आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडे त्याचं एक्सप्लेनेशन नाही, तुम्ही काही करू शकत नाही, कारण तुम्हाला ओबीसी मध्ये कुणबी म्हणून देण्यात आलं होतं, मग तुम्ही ओबीसीला फॉर्म का नाही भरला, असा माझा वैयक्तिक मत आहे. म्हणून ज्यांना ओबीसी मिळालेलं आहे त्यांनी ओबीसीला जावे. ओके, ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी बद्दल परत सांगतो, बरेच एसईबीसीची पोरं ईडब्ल्यू एस मध्ये भरतात किंवा बरेच बंजारा असतील, एनटी वाले असतील, ईडब्ल्यू एस मध्ये भरतात. असं केल्याने मित्रांनो तुम्हाला सिलेक्शन घेऊन परत घरीच यायचंय, म्हणून कोणीही ईडब्ल्यू एस मध्ये भरणार नाही. तुम्हाला जर कुठलाही आतापर्यंत आरक्षण मिळालेला नसेल तरच तुम्ही ईडब्ल्यू एस हे प्लॅटफॉर्म चूज करू शकताय. आलं लक्षात? चलो नेक्स्ट आहे. आणि आलेले आहेत बरं का, मी आता माझ्या मनाने काहीच सांगत नाहीयेत, पोरं ट्रेनिंगवरून घरी आलेले आहेत, कारण त्यांनी दुसरीकडे ईडब्ल्यू एस म्हणून फॉर्म भरलेला आणि त्यांची मूळची कास्ट वेगळी होती. ओके सर, कारागृह, चला ठीक आहे, कारागृह बकवास जॉब आहे का? लय पोरं बोलतात, काय करावं सांगा तुम्ही. इंडियन नव्याण्णव, मला फक्त एक गोष्टाचं एक्सप्लेनेशन किंवा उत्तर जर तुमच्याकडून मिळालं तर लय भारी होईल. आता तुम्हाला कुत्रं कणी विचारते का? नाही. नंतर तुम्ही सरकारी मॅन होणार, तुम्हाला कमीत कमी चाळीस हजार पगार मिळणार, तुम्हाला खूप साऱ्या सोयी सुविधा मिळणार आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही एक सरकारी परमनंट जॉब मिळवणार आहे. म्हणजे तुमचा एक वेगळा रुतबा असेल, असेल की नाही? मग ते जॉब काही असो कसंही असो, कळतं? जॉब आहे तर तुम्हाला इज्जत आहे, जॉब आहे तर तुमच्याकडे पैसा आहे, जॉब आहे तर तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, जॉब नाही तर कोणी कुत्रही तुम्हाला विचारत नाही. मग हे चांगलं का हे वाईट हे बघायचं आपल्याकडे ऑप्शनच नाही. आपल्याकडे फक्त एकच आहे, मला सरकारी नोकरी पाहिजे. काळ किती वाईट चाललंय माहिती आहे ना? हा, मी असं म्हणत नाही ना की तुम्ही कारागृह झाले तर परमनंटच तिकडे राहा, पुढच्या परीक्षा द्या ना, अभ्यासाला वेळच वेळ मिळतोय. कारागृह पोलिसांना जास्त काय करायचंय काय नाही, तुमची हद्द, तुम्हाला कामकाज हे बाहेर नाहीच आहे, कारागृह त्या सेलमध्येच आहे सगळं जे काय आहे ते, कळलं का? मग तुम्ही अभ्यासाला जास्तीत जास्त वेळ देऊ शकता, चांगला अभ्यास करू शकताय आणि पुढची पोस्ट करू शकताय. कारागृह झाले नंतर शिपाईची एक्झाम द्या, कारागृह झाले नंतर तलाठीची परीक्षा द्या, कारागृह झाल्यानंतर P S I, S T I, A S O ची परीक्षा द्या, कारागृह झाल्यानंतर राज्यसेवा द्या, कारागृह झाल्यानंतर युपीएससी द्या. लेवल वाढवा. तुम्हाला असं कोण म्हणते का नाही बाबा कारागृह पोलीस झालं तर तिकडेच राहिलं पाहिजे? नाही ना. आलं का लक्षात?
चलो नेक्स्ट काय, नेक्स्ट कोणाचा प्रश्न आहे? एस सी बी सी ट्रेनिंगमध्ये जुनं एस सी बी सी आरक्षण कॅन्सल केलं तर ट्रेनिंगवरून घरी पाठवतील का? एस सी बी सी ट्रेनिंगमध्ये जुनं एस सी बी सी आरक्षण कॅन्सल केलं तर, जुनं आरक्षण कॅन्सल केलं म्हणजे मला समजलं नाही. तुम्हाला दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला दहा टक्के आरक्षणाचं नवीन हे आलेलं आहे, त्यानुसारच तुम्ही फॉर्म भरला पाहिजे आणि त्यानुसारच तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि एन सी एल असलं पाहिजे. तुम्ही तेरा टक्के काढलं असेल दोन हजार एकोणीसला किंवा त्याच्यापूर्वी तर ते चालणार नाही. ओके, तर तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. किती फॉर्म भरू शकतो तर तुम्हाला माहित आहे, आपण पाच फॉर्म भरू शकतोय. आता बँड्समॅन नसल्यासारखंच आहे, म्हणजे एकूण चार फॉर्म. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी असेल कुठलंही, हलके वाहन जड वाहन कुठलंही एन टी टी आर, तर तुम्ही चालक या पदासाठी फॉर्म भरू शकताय. शिपाई तुमच्यासाठी ओपन आहे, कारागृह तुमच्यासाठी ओपन आहे आणि एस आर पी ओपन आहे. म्हणजे कमीत कमी तीन तरी भरू शकताय. जर चालक परवाना असेल तर तुम्ही चालक या पदासाठी पण फॉर्म भरू शकताय आणि बँड्समॅनचं सर्टिफिकेट असेल तर बँड्समॅन देखील पद भरू शकताय. असं ओव्हरऑल तुम्ही पाच पद भरू शकताय, किमान तीन तर डेफिनेटली सगळेच भरू शकताय. ओके, त्यातल्या त्यात महिला एस आर पीचा फॉर्म नाही भरू शकत, महिलांना एस आर पीला जागा नाही. ओके, आपण बऱ्यापैकी सगळ्या कारागृहाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, समजवलेल्या आहेत. जर गरज वाटली तर अजून त्याच्याबद्दल बोलू आणि समजून घेऊ, आणि गरज वाटली तर आपण व्हिडिओ देखील टाकू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, सतर्क राहा, चांगली प्रॅक्टिस करा आणि जोमाने तयारी करा. काय अडलं तर मला तुम्ही प्रश्न विचारू शकताय. ओके, चला भेटूया. जय हिंद.